वारंवार चकरा मारूनही स्वस्त धान्य मिळत नसल्याने लाभार्थी हतबल. पनवेलमधील पांजरपोळ येथे स्वस्त धान्य दुकानदाराची मुजोरी. पनवेलमधील पांजरपोळ येथील स्वस्त धान्य दुकानदार क्रमांक एकशे तीन मध्ये आम्हाला रेशनचं धान्य मिळतच नाही. दहा चकरा मारल्यानंतरही धान्य संपलं असंच उत्तर मिळतं. तासनतास उभं राहूनही घरी रिकाम्या हाताने परत जावे लागत असल्याने रेशनिंग कार्डधारक लाभार्थ्यांनी हतबलता व्यक्त केली. वाटपासाठी धान्य दुकानामध्ये आल्याची माहिती मिळाल्यानंतर या लाभार्थ्यांनी सोमवारी तीस डिसेंबरला स्वस्त धान्याचे दुकान गाठलं. दिवसभर ताटकळत ठेवल्यानंतर सायंकाळी चार पाच वाजता दुकानदाराने शिधापत्रिका जमा केल्या आणि उद्या या असं सांगितलं. त्यानुसार मंगळवारी एकतीस डिसेंबरला सकाळी दहा वाजता आम्ही दुकानात आलो. त्यानंतर त्याने आमच्या नंतर म्हणजेच अकरा वाजता दुकान उघडलं. मात्र धान्य संपल्याचं दुकानदाराकडून जाहीर करण्यात आलं. महिना अखेरीस दोन दिवस दुकान उघडतं, त्यातही रेशन मिळत नाही. आजचा शेवटचा दिवस आहे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर राहू द्या, असं उत्तर राशन दुकानदार देतो. सकाळी लवकर दुकान उघडलं तर आम्ही घेऊन जाऊ शकतो. सोमवारी वारंवार मशीन बंद पडत असल्याचं सांगण्यात आलं. दिवाळी किंवा अन्य सणाला महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणारा आनंदाचा शिधा आम्हाला कधी मिळालाच नाही. महिनाभर दुकान बंद असतं, धान्य आल्यावर उघडतं, पण आमच्या वाट्याला कधी येतच नाही. उपासमारीची वेळ आली आहे. वारंवार विनंती करूनही आम्हाला स्वस्त धान्य दुकान क्रमांक एकशे तीनच्या संचालिका स्मिता कल्याणकर यांच्यामार्फत कोणतंच समाधानकारक उत्तर मिळत नाही. या प्रकरणी त्वरित कारवाई करावी, नाहीतर असंही आम्ही घरी उपाशीच असतो, त्यापेक्षा तहसीलदारांकडे उपोषणाला बसू, अशा संतप्त प्रतिक्रिया शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांनी व्यक्त केल्या. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
काय सांगाल, आज या ठिकाणी अ, एवढी गर्दी झालेली आहे रास्त भाव धान्य दुकानामध्ये. कधी आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की धान्य देईल? काय प्रकार आहे, एवढी गर्दी होण्याचं कारण काय?
आम्ही काल सकाळी अकरा वाजता आलो आणि संध्याकाळी त्यांनी चार पाच वाजता कार्ड जमा केले. आज दहा वाजेपर्यंत उभे होतो, आम्हाला काही रेशन मिळालं काही नाही. आम्हाला उद्या भेटेल, उद्या भेटेल चालले त्याच्या. आणि आता गहू सुद्धा पण नाही तिकडे, गहू पण सगळे संपलेले आहेत.
मॅडमला वाटत
कालच त्याने उघडलं दुकान एवढ्या महिन्याभरात आणि काल पण एवढी गर्दी, आज पण एवढी गर्दी. त्याने काल पण दहा चकरा मारल्या, आज पण आज पण आता सकाळी नऊ वाजेपासून
आम्ही तिथेच थांबून आहोत.
मग महिन्याभरामध्ये आपण या ठिकाणी किती वेळा आला होता दुकानामध्ये?
आम्ही येऊन
चार पाच दिवस दुकान बंद होते त्याचं.
चार पाच आम्ही बंदच आहे. सत्ता अठ्ठावीस ला बोललेला उघडेल.
त्याचं कारण काय सांगितलं दुकान बंद असण्याचं?
ते कारण नाही सांगत, तो मशीनचा सांगेल कधी काय सांगेल, नेहमीच आहे. म्हणजे एक तरी त्याने आम्हाला व्यवस्थित रेशनच दिलं नाही कधी. सुखासुखी रेशनच देत नाही तो.
अहो, मग त्या मला प्रश्नाचं उत्तर द्या, अधिकाऱ्याला विचारायचं आहे. ते डेली नेहमी आता दोन तीन महिने आले अशीच करतात. लास्ट एंडिंगच्या दोन दिवसाच्या नंतरच देतात, पाच दिवसाच्या अगोदर.
बाकी ठिकाणी मिळतं याचंच कारण
मग ते पाच दिवसाच्या अगोदर उघडत नाही. ते एक का दोन दिवस उघडतात ना, ते काय बोलतात, आज उचकारतात, आज लास्ट दिवस आहे तुमचा, घ्यायचे घ्या, नाही तर नको घेऊ, असे डायरेक्ट बोलतात ते
ग्रामीण एरियात बरोबर मिळतं सगळ्या वेळेस.
तर त्यांनी लवकर दुकान उघडलं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
पद्धतशीर. हा, काय फरक पडणार आहे?
तो बंदच ठेवतो आणि दुसऱ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात त्याच्या.
एक तारखेची सकाळी कधी पण उघडा, आम्ही कधी येऊन नाव घेऊ शकतो.
कधी गहू संपतील,
एवढी गर्दी सुद्धा होणार नाही.
नाही, पाच दिवसात उघडलं तरी होऊन
कधी तांदूळ संपतील.
हो,
जातो, पण ते एकच दिवस उघडतात, ते बी लास्टच्या दिवशी.
भरपूर प्रॉब्लेम होतो.
आम्हाला म्हणजे रिकाम टेकडं समजतात का ते? आम्हाला कामधंदे नाही. आता महिना संपल्यावर आम्हाला जरी या महिन्याचं नाही मिळालं, उद्या नाही म्हणतो तो द्यायला.
आता सकाळी किती वाजल्यापासून आपण इकडे उभे आहात?
मग आमचं नुकसान झालं का?
काल
आम्ही नऊ
नऊ वाजल्यापासून
नऊ वाजल्या,
वाजेपासून आलोय.
आणि तो आला स- साडे अकरा वाजता.
काल सकाळची
आणि तो स्वतः साडे अकरा वाजता आला.
आला. हा,
काल पण साडे दहा पर्यंत उभे होतो इथे. त्याच्यानंतर त्याचं मशीन बंद पडलं, मध्येच काय ना काय होतं.
हा, दोन तीन वेळा मशीन बंद पडते.
आणि काल मी त्या साहेबांना घेऊन आलो होतो, साहेबांनी फोन करून बोलवलं तेव्हा तेव्हा तो आला.
आमचा विचार काय, आम्ही काय बोलतो सगळ्यांना की तुम्ही फक्त लिहून घ्या नेक्स्ट हा
धान्य तरी पूर्ण द्यायला पाहिजे ना.
हे अधिकाऱ्याला आणलं.
अधिकारी काल स्वतः अधिकारी येऊन गेला.
मागच्या सोळा किलो आहे, सोळा किलो
मीच गेलेलो त्याच्यामध्ये.
हा, काल अधिकारी येऊन गेला स्वतः.
तांदूळ चाळीला मला बाराच किलो देतो, बाकी त्यांना सोळा देतो.
तीन महिने राशन नाही भेटत आम्हाला पण.
असं कसं काय करतो?
तसंच झालं, दिवाळीपासून ती नाटकं चालू होती.
मग सारख्या चकरा मारून मारून आम्ही
हा,
म्हणजे महिनाभर हे दुकान बंदच असतं का?
व्हायला बंदच असतं आम्हाला.
हो, मग बंद असतं.
नाही नाही नाही, भाऊ कसा आला आता,
कधीच उघडत नाही, त्याचा टायमिंग जो आहे.
महिन्यातनं चकरा माराव्याच लागतात.
अगोदर होता तो वेगळा होता, साखरे म्हणून कोण होता,
हां,
नाही नाही, पण आधी पण हे असंच होतं यार.
त्या त्याचा तो प्रॉब्लेम तोच होता. दोन महिने त्यांनी तसंच केला.
आम्हाला तर लॉकडाऊन पासून हाच आहे इथे.
लास्टचे पाच दिवस बोलतो देईल तुम्हाला बोलतो, दोन दिवस लास्टचे उघडायचा फक्त.
पण तो व्यवस्थित द्यायचा होता पण.
तेव्हा ऑनलाईन नव्हतं, आता ऑनलाईन असून पण जर असा घोळ होत असेल तर म्हणजे याचा अर्थ नक्कीच अधिकारी भ्रष्ट आहेत असं
बरोबर.
आणि आता इकडे गहू सुद्धा नाही, पण तांदूळच
होतो ना.
आता काय काय रा- आपल्याला शिधामध्ये भेटतं इथे या
देतोय.
फक्त गहू आणि
ठिकाणी?
गहू आणि तांदूळ भेटतो.
तांदूळ ते पण सीधा मिळत नाही, सीधाही सीधा देत नाही आम्हाला.
गणपतीचा, दिवाळीचा नाहीच का अजून?
आणि आता आता
नाहीच नाही.
नाही, काहीच नाही.
फक्त तांदूळच त्यांनी ओपन केलेले आहे, गहू ओपनच नाही केलेले.
तांदूळच देतोय. आता गहू तर बंदच आहे, संपले बोलतो, नाहीये.
आणि गहू पण ते तांदळाच्या याच्यामध्येच मारतोय म्हणजे. पण करंजाड्यात नेहमी आमचं कंटिन्यू त्यांचं व्यवस्थित मिळत असतं. याच्याच मशीनला कसं प्रॉब्लेम असतो? बाकी ठिकाणी ग्रामीण एरियात बरोबर ते ओपन ठेवतात सगळं व्यवस्थित.
कार्ड पण चेंज करत बोलत मग दुसरे क्रमांक दुकान पण दुसरी अर्ध तर दुकान आहे ना दुसरे जवळ.
त्यांना वे आमच्या आधी उघडून दिलेलं असतं त्यांचं.